नमस्कार. आजच्या या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. काल आपण थोडी डाव थिअरी बघितली होती, आज त्याच्यावरच आपण थोडं फिनिशिंग करणार आहोत. काल आपण 3 ट्रेंडचे टाईप शिकलो होतो. या ठिकाणी आहे. जर समजा एखादा चार्ट 4 वर्षामध्ये जर समजा एखादा चार्ट 4 वर्षामध्ये इथून इथपर्यंत गेला असेल, ओके, इथून इथपर्यंत गेला असेल, म्हणजे 10 रुपयांपासून तो जर 1000 रुपयापर्यंत गेला असेल, तर तो वरती जाताना काय डायरेक्ट असा रॉकेट सारखा वरती गेला नव्हता. तो थांबत थांबत किंवा अप डाऊन अप डाऊन करत करत वरती गेला होता. आता हा जो मोठा ट्रेंड आहे, मार्केट आहे बुलिश, तो स्टॉक आहे बुलिश, 10 रुपयाचा स्टॉक झालाय 1000 रुपयाचा, किती 4 ते 5 वर्षामध्ये. तर मग हा कोणता झाला? Long term trend. Okay, long term trend झालेला आहे हा. आता हे जे छोटे छोटे ट्रेंड होते, लाईक हा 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 हा, हे सगळे झाले इंटरमीडिएट ट्रेंड्स. ओके, म्हणजे हा सलग जेव्हा वरती जात होता त्यावेळेस 3 महिने वरती, 4 महिने खाली, परत 3-4 महिने वर, 2-3 महिने खाली, असा करत करत तो गेला होता. तर मग हा काय झाला? Intermediate trend. आणि त्याच्यानंतर हे जेव्हा वर खाली होत होतं त्यावेळेसच इथे छोटे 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 अप अँड डाऊन्स होते. ओके, इथे up and downs, up and downs, up and downs, हे सगळे जे छोटे छोटे आहेत ते रिपल्स आहेत. ओके, हे जे आहेत ते रिपल्स आहेत. ओके, I hope हे तुम्हाला समजलं असेल. तर आता मी हे तीनही का सांगते, जर समजा तुम्ही फक्त एकाच टाइम फ्रेम मध्ये जर ट्रेड करत असाल, लाईक डेली, ह्याच्यावरती आहे वीकली आणि ह्याच्यावरती आहे मंथली. ओके, जर समजा तुम्ही एकाच टाइम फ्रेम मध्ये जर काम करत असाल, वीकली मध्ये काम करताय, तर त्याच्यावरती मंथली मध्ये आणि डेली मध्ये आलेले सपोर्ट आणि रेजिस्टन्स तुम्हाला कळणारच नाही. जर वीकलीचा तुम्ही आता सध्याला इथे आहात या ठिकाणी आणि तुमचं टार्गेट या ठिकाणी असेल, तुम्हाला इथून इथपर्यंत पोहोचायचंय, हे तुमचं वीकलीच्या चार्ट वरती टार्गेट आहे. आपण व्हाईट बोर्ड वरती जाऊया.
जर समजा तुम्ही 3 टाइम फ्रेम मध्ये काम करताय सध्याला, वीकली, मंथली आणि डेली. ओके, तर आता सध्याला हा एक वीकलीचा चार्ट आहे. इथून तुम्ही इथपर्यंत सध्याला आलेला आहात, इथे एंट्री घेतलेली आहे, इथे सध्याला तुम्ही आहात, करंट इथे आहात. ओके, आणि या ठिकाणी तुमचं टार्गेट आहे. जर अजून पण तुम्हाला इथून इथपर्यंत जायला वेळ लागणार आहे आणि तुम्ही फक्त एकच वीकलीचा चार्ट बघताय, तर तुमच्यासोबत असंही होऊ शकतं की इथे वीकलीचा एक मोठा रेझिस्टन्स आहे, पण त्याच्या आधी डेली जो चार्ट आहे त्याच्यामध्ये इथेच कुठेतरी रेझिस्टन्स आहे. म्हणजे काय, जर तुम्ही इथून आलात आणि इथपर्यंत पोहोचलात तर इथून तुम्ही खाली पडू शकता, राईट? कारण की इथे डेलीच्या चार्टमध्ये एक रेझिस्टन्स आहे. हा रेझिस्टन्सला आल्यानंतर रेझिस्टन्सचे गुण दाखवणार, इथून स्टॉक खाली धावणार. ओके, म्हणजेच काय, तुम्हाला एकाच टाइम फ्रेम मध्ये काम नाही करायचंय, एका वेळी 3-3 टाइम फ्रेमला बघायचं आहे. ज्यावेळी तुम्ही ट्रेंड लाईन ड्रॉ करणार सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या, जर वीकलीच्या चार्ट वरती तुम्ही ड्रॉ करत असाल तर आधी मंथली मध्ये जायचं, तिकडच्या पण ट्रेंड लाईन ड्रॉ करायच्या आणि खाली डेली वरती पण जाऊन तुम्ही ट्रेंड लाईन ड्रॉ केल्या पाहिजे. ओके, त्याच्यानंतर जे तुमचे टार्गेट लेवल वगैरे येतील ते अकॉर्डिंग टू या तीनही टाइम फ्रेम येतील. जरी तुम्ही 5 मिनिटांमध्ये काम करत असाल तर तुम्हाला 1 मिनिटाची पण टाइम फ्रेम बघायची आहे आणि आवरली किंवा 15 मिनिटाची टाइम फ्रेम पण बघायची आहे. याचं कारण की जेवढे जास्त सपोर्ट आणि रेझिस्टन्स तुम्ही एकत्र मर्ज करून बघणार तेवढं जास्त तुम्हाला विजन क्लिअर होईल. जर समजा या ठिकाणी तुम्ही एंट्री घेताय आणि या ठिकाणी तुमचा वीकलीचा रेझिस्टन्स आहे, मंथलीचा रेझिस्टन्स आहे, डेलीचा रेझिस्टन्स आहे, तर तुमचं टार्गेट हे इथपर्यंतच असलं पाहिजे. ओके, याच्यानंतर जर पुढे तुम्हाला जायचं असेल तर तुमचा स्टॉप लॉस तुमच्यासोबत स्ट्रॉंग असला पाहिजे. ओके, इथे आल्यानंतर स्टॉप लॉस तुमचा स्ट्रिक्ट ठेवायचा. जर इथे एंट्री घेतलेली आहे, इथपर्यंत तुम्ही पोहोचलाय, तर ह्याच्या पुढे अजून तुम्हाला होल्ड करायचं असेल तर इथला खालचा जो स्टॉप लॉस आहे तो तुम्हाला मूव्ह करून इथे आणला पाहिजे. ओके, मग त्याच्यानंतर जर समजा हा रेझिस्टन्स घेऊन जर मार्केट खाली आलं तरी ह्या स्टॉप लॉसमुळे तुम्ही एवढा जो प्रॉफिट केलेला आहे तो तुम्ही बुक करू शकता. ओके, आता इथे मी प्रत्येक टाइम फ्रेमचं स्पेसिफिकेशन दिलेलं आहे, कधी तुम्हाला कोणती टाइम फ्रेम यूज करायची आहे.
त्याच्यानंतर बुलिश रिव्हर्सल आणि बेरिश रिव्हर्सल्स आपण बघितले होते. आता मार्केटमध्ये आलेले बुलिश किंवा बेरिश रिव्हर्सल ओळखायचे कसे? तर या ठिकाणी हा काय आहे? लो आहे, हा आहे लोअर लो, त्याच्यानंतर हा आहे लोअर लो. या ठिकाणी काय झालंय? हायर लो तयार झालेला आहे. इथे परत एक हायर लो तयार झालेला आहे. हा हाय आहे, हा आहे लोअर हाय, हा परत आहे लोअर हाय आणि या ठिकाणी काय तयार झालंय? हायर हाय. आता एक हायर लो मिळाला आणि एक हायर हाय मिळाला, म्हणजे काय, इथून स्टॉक तुमचा वरती होतोय. किंवा जरी हा हाय ब्रेक झाला तर या ठिकाणी पण तुम्ही एंट्री घेऊ शकता. ह्याचं कारण काय आहे? तर या हाय पेक्षा हा स्टॉक वरती चाललेला आहे. याचा अर्थ हा हाय ब्रेक झालाय म्हणजे एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स जो आहे तो ब्रेक होऊन स्टॉक वरती धावतोय. इथे पण तुम्ही एंट्री घेऊ शकता किंवा या ठिकाणावरून परत रिट्रेस झाल्यानंतर या ठिकाणी एंट्री घेऊ शकता. पण तुमचा स्ट्रिक्ट स्टॉप लॉस हा या हायर लोच्या खाली लागला पाहिजे. या ठिकाणी स्टॉप लॉस लागला पाहिजे. इथून तुम्ही परत वरती जाणार, परत खाली येणार, एक हायर लो नवीन बनवणार, परत इथून वरती जाणार, एक हायर हाय बनवणार, परत तुम्ही खाली येणार, एक हायर लो बनवणार, परत वरती जाणार. ओके, तर आता ह्याच्यामध्ये काय करायचंय, हा जो हायर लोचा स्टॉप लॉस आहे ना, ज्यावेळेस एक नवीन हायर लो तयार करणार त्यावेळेस इथे तुमचा स्टॉप लॉस या हायर लोच्या खाली मूव्ह झाला पाहिजे. परत अजून वरती गेला स्टॉक, इथे एक नवीन हायर लो तयार झाला की हा परत ह्याच्या खाली मूव्ह करायचा, परत ह्याच्या खाली मूव्ह करायचा. म्हणजे काय, इन शॉर्ट जर हा स्टॉक खाली आला तर मग या ठिकाणी तो स्टॉप लॉस हिट होऊन तुमचा स्टॉक खाली आला तर मग जेवढं प्रॉफिट तुम्ही केलेलं आहे ते प्रॉफिट मायनस मध्ये न जाता तुमच्या खिशात येईल. ओके, ज्यावेळी लोअर लो आणि हायर लोअर लो आणि लोअर हायचं कन्व्हर्जन हायर हाय आणि हायर लो मध्ये होतं त्यावेळेस इकडे तुम्हाला बुलिश रिव्हर्सल मिळतो. आता बेरिश रिव्हर्सल कसा मिळतो? इकडे हाय आहे, हा आहे हायर हाय, हा आहे हायर हाय, इथे परत हायर हाय, त्याच्यानंतर हा आहे हायर लो, परत इकडे हायर लो, परत इकडे हायर लो. त्याच्यानंतर या ठिकाणी काय मिळालंय आपल्याला? लोअर लो मिळालेला आहे. या लो पेक्षा हा लो खाली आहे आणि या ठिकाणी काय मिळालंय? हायर हाय नंतर आपल्याला इकडे एक लोअर हाय मिळालेला आहे. हे कशाचं साईन आहे? डाऊन ट्रेंडचं. आता इथून स्टॉक खाली जाणार, परत थोडा वरती आला इन केस तर मग परत एक नवीन लोअर हाय जनरेट करणार, परत खाली जाणार, एक लोअर लो जनरेट करणार, परत वरती जाणार, एक लोअर हाय जनरेट करणार, परत खाली जाणार, एक लोअर लो जनरेट करणार. मग या ठिकाणी एंट्री घेताना जिथे आपल्याला higher high, sorry lower high आणि लोअर लोचं कन्फर्मेशन मिळतो त्या ठिकाणी तुम्ही इकडे एक ट्रेंड घेऊ शकता. हा लोअर लो ब्रेक झाल्यानंतर या ठिकाणी एक ट्रेड घेऊ शकता. पण यावेळी इथे या लोअर हायच्या वरती तुम्हाला इकडे स्टॉप लॉस लावायचा आहे किंवा या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउटला तुम्ही घेत असाल तर ह्याच्या वरती जरी लावलात तुम्ही तरी चालेल. हे हेड अँड शोल्डरचा पॅटर्न असल्यामुळे इथपर्यंत जाणार आणि मग खाली येणार. ओके, मग त्याच्यानंतर इथून परत एक लोअर हाय जनरेट झाला तर तुम्हाला ट्रेल करायचा असेल तर या ठिकाणी परत तुम्ही स्टॉप लॉस तुमचा ट्रेल करू शकता. इथे मी पूर्ण स्पेसिफाय केलेलं आहे की कोणत्या टाइम फ्रेम मध्ये कोणती टाईड वेव्ह आणि रिपल यूज करायचं आहे ते. त्याच्यानंतर आपण कॅन्डल स्टिकवर कसं ट्रेड करायचं नाही हे या शीटमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. कॅन्डल स्टिक ही कोणतीही ट्रेडिंग स्ट्रॅटर्जी नाहीये. त्या कॅन्डल स्टिक आपल्याला फक्त मार्केटची मुवमेंट त्या पर्टिक्युलर टाइम मध्ये कशी झाली एवढंच सांगतात. जर तुम्हाला स्टॉकची मुवमेंट बघायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला ट्रेंड ओळखता आला पाहिजे. ट्रेंड म्हणजे काय? अपट्रेंड, डाउनट्रेंड की साइडवेज. ओके, आणि ह्याच्यामध्ये या ट्रेंडमध्ये कॅन्डलस्टिक तुमच्या कसं काम करतायत हे तुम्ही बघू शकता. Candlestick it's not a trading strategy. Okay, candlestick ज्यावेळी मोठ्या संख्येने एकत्र येतात त्यावेळेस ते आपल्याशी जास्त काहीतरी बोलतात. ओके, म्हणजे थोडक्यात काय, ज्यावेळेस अशा छोट्या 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 कॅन्डल्स एकत्र येतात त्यावेळेस मार्केटचा एक ट्रेंड डिफाईन करतात. या ट्रेंडला अनुसरून आपण ट्रेड करतो. ओके, ट्रेंड म्हणजे काय? मार्केटची दिशा. आणि ट्रेड म्हणजे काय? मार्केटमध्ये आपण करत असलेलं बाईंग आणि सेलिंग. आता आपल्याला काय करायचंय, मार्केटचा ट्रेंड पहिल्यांदा ओळखायचा आहे. आता तो या ट्रेंडमध्ये आहे की या ट्रेंडमध्ये, बुलिश आहे मार्केट की बेरिश आहे. ओके, हे जरा एकदा आपल्याला कळालं, हायर हाय बनवतोय की लोअर लो. ओके, तर हे कन्फर्म झाल्यानंतर आपण आपलं जे टाइम फ्रेम आहे त्या डिसाईड करणार. त्या तीनही टाइम फ्रेम मध्ये कोणता ट्रेंड आहे ते बघणार. ते झाल्यानंतर जर समजा तीनही टाइम फ्रेमचा जर ट्रेंड निगेटिव्ह असेल तर आपल्याला फक्त निगेटिव्ह साईडलाच ट्रेड करायचा आहे. जर तीनही टाइम फ्रेमचा ट्रेंड जर पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला पॉझिटिव्ह साईडलाच ट्रेड करायचा आहे. Okay, wear bull or bear hat before trading with the help of candlestick and trade according. Okay, आता एक तुम्हाला इकडे एक हे दाखवते.
एक्झाम्पल आहे इकडे. आता हा काय आहे? डाऊन ट्रेंड आहे मार्केटमध्ये. डाऊन ट्रेंड मध्ये काय होतं? डाऊन ट्रेंड मध्ये आपल्याला सेलिंगचीच एंट्री घ्यायची आहे. डाऊन ट्रेंड मध्ये असताना जर इकडे बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार झाले, आता हा कोणता पॅटर्न आहे? Morning star. Down trend मध्ये सपोर्टला जर समजा मॉर्निंग स्टार तयार होत असेल तर ह्याच्यावरती ट्रेड करायचं नाही. जर सपोर्टला जर निगेटिव्ह पॅटर्न कोणता तयार होत असेल तर आपण ट्रेड करणार. म्हणजे थोडक्यात काय, जर डाऊन ट्रेंड असेल तर फक्त आपल्याला सेलची एंट्री घ्यायची आणि जर अप ट्रेंड असेल तर बायची एंट्री घ्यायची. आता या ठिकाणी काय झालंय बघा, इकडे मार्केट डाऊन आहे. डाऊन ट्रेंड मध्ये असताना इकडे एक बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार झाला. ओके, आणि पुढे काय झालंय, मार्केट इथून खाली पडले. त्याच्यानंतर परत इकडे एक एंगल्फिंग पॅटर्न तयार झाला आणि मार्केट खाली पडलं. त्याच्यानंतर परत इकडे एक एंगल्फिंग पॅटर्न तयार झाला, बुलिश एंगल्फिंग पॅटर्न. त्याच्यानंतर दुसऱ्या क्षणी काय झालंय, परत एक रेड कलरची कॅन्डल तयार झाली. आता ह्याच्यामध्ये चुकी काय आहे, तर डाऊन ट्रेंड आहे. डाऊन ट्रेंड मध्ये जर तुम्ही बाईंगचा पॅटर्न शोधून त्याच्यावरती बाय करायचा विचार करत असाल तर ते चुकीचं आहे. सर्वात पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला मोठ्या टाइम फ्रेमवर जायचं, तिकडे डाऊन ट्रेंड आहे की अप ट्रेंड आहे याचा आधी शोध लावायचा. त्याच्यानंतर तुमच्या खालच्या टाइम फ्रेम मध्ये काय चाललंय याचा अंदाजा घ्यायचा आणि मग जी तुमची मधली टाइम फ्रेम आहे त्याच्यावर तुम्ही ट्रेड करायचं. ओके, म्हणजे ह्या स्लाइड मध्ये तुम्हाला काय समजलं, डाऊन ट्रेंड मध्ये फक्त सेलची एंट्री करायची, अप ट्रेंड मध्ये फक्त बायची एंट्री करायची. आता या ठिकाणी पण बघा, मार्केट डाऊन आहे. डाऊन ट्रेंड मध्ये तुम्हाला एक हॅमर मिळाला, मार्केटने थोडा वर जायचा प्रयत्न केला, परत मार्केट खाली पडलं. परत एक तुम्हाला हॅमरिश पॅटर्न मिळाला इकडे, दोजी किंवा हॅमर पॅटर्न मिळाला, परत इकडे मार्केट डाऊन. ओके, परत इकडे सेम दोजी पॅटर्न, परत market down. Down trend मध्ये आपल्याला फक्त सेल करायचंय आणि अप ट्रेंड मध्ये फक्त आपल्याला बाईंगची एंट्री शोधायची आहे. आता अजून एक गोष्ट, ज्यावेळेस आपण फ्रेशर असतो त्यावेळेस काय होतं की आपल्याला आपला पोर्टफोलिओ रेड मध्ये बघायचा नसतो. आपला पोर्टफोलिओ रेड मध्ये बघायचा नसतो. जर समजा तुम्ही इकडे 5 रुपयाला एंट्री घेतली असेल आणि ह्याचा 4.9 जरी झाला ना तरी सुद्धा तुम्हाला हा असा हार्टबीट तुमच्या वाढतात, धडधड धडधड वाढते. तर ह्याच्यामध्ये काय आहे, एक तर स्टॉपलॉस लावलेला नसतो.
पहिल्यांदाच ज्यावेळेस आपण ट्रेड घेतो त्यावेळेसच आपल्याला माहिती असलं पाहिजे की तुम्हाला कुठे जायचंय. आता 5 रुपयाची एंट्री घेताना तुम्हाला इकडे माहिती पाहिजे की माझं 5.5चं टार्गेट आहे. तर आता हे पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे की तुमचा लॉस कितीचा आहे. तर जर समजा तुमचा 5.4.7चा जर स्टॉप लॉस असेल तर या कंडिशनमध्ये ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये एंट्री घेता त्यावेळेस तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये फिट ठेवायचं की आता ही एंट्री प्लेस केल्यानंतर माझं 30 पैशाचं नुकसान आहे. ओके, ह्याने काय होतं की तुमचं माइंड स्टेबल राहतं की ती गेले तर जास्तीत जास्त 30 पैसे जातील आणि मिळाले तर आपल्याला 50 पैसे मिळतील. ओके, इथे एक स्टेबिलिटी निर्माण होते. आता लोक काय म्हणतात की मॅडम तो खाली गेलेला कधीतरी वर येईलच की मग मी विकून टाकेल. तर आता हे चुकीचं आहे. जर खाली इथून जर 5 रुपयापासून जर स्टॉक खाली पडला आणि तो परत कधी वर आलाच नाही तर, किंवा तुम्हाला हवा असलेल्या टाइम मध्ये तो वरती आला नाही तर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, बरोबर? जेवढ्या चुका तुम्ही कमी कराल तेवढे तुम्हाला रिटर्न जास्त मिळतील आणि जेवढं तुम्ही डिसिप्लिन मध्ये राहून काम कराल तेवढे तुम्हाला त्याचे फायदे मिळतील. ओके, आता लोक काय म्हणतील की इथे माझं 30 पैशाचं नुकसान होण्यापेक्षा मी वाटच बघेन ना केव्हा तो प्लस मध्ये येतोय आणि मग मी हे करेल. पण लक्षात घ्या, हे जे 30 पैसे आहेत ते तुमच्या बिझनेससाठी असलेलं भांडवल आहे. शेअर मार्केटचा जर तुम्ही बिझनेस करत असाल तर त्या बिझनेससाठी काहीतरी भांडवल लागतं. जगामध्ये जेवढे बिझनेस आहेत ते टाकायला तुम्हाला काही ना काही इन्व्हेस्ट करावं लागतं. हे स्टॉप लॉस म्हणजे तुमची इन्व्हेस्टमेंट आहे. त्याचं तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचंय. जर तुम्ही एका महिन्यामध्ये 10 ट्रेड घेणार असाल तर त्या 10 ट्रेडमध्ये प्रत्येक ट्रेडला तुम्ही किती रुपयांचा स्टॉप लॉस लावला पाहिजे आणि किती रुपये तुमचं टार्गेट असलं पाहिजे, ह्याचं जर तुम्हाला एकदा कॅल्क्युलेशन करता आलं ना की मग तुम्ही इकडे जग जिंकाल. ह्याचं कॅल्क्युलेशन पण तुम्हाला शिकवलं जाणार आहे शेवटी. ओके, तर स्टॉप लॉस मस्ट आहे. स्टॉप लॉस हा लावायलाच पाहिजे. एक शेअर होता पनामा पेट, त्याच्यामध्ये एक जबरदस्त नुकसान झालेले माझ्याकडे एक केस आहे. हा पनामा पेटचा एक स्टॉक आहे. याच्यामध्ये माझ्या एका स्टुडंटचे पैसे अडकलेले आहेत. या टॉपला असताना तिने कुठेतरी एंट्री घेतली होती. ओके, आणि without stop loss she was entering. Okay, त्याच्यानंतर हा स्टॉक कधीतरी वर येईल. या टॉपला असताना तिने एंट्री घेतलेली होती, कधीतरी इथून वरती येईल या आशेने तिने तो होल्ड केला. होल्ड केल्यानंतर तो खाली पडला. परत इथपर्यंत आल्यानंतर तिला असं वाटलं इथपर्यंत वर आलाय तर अजून तो थोडा वरती येईल आणि मग प्लस मध्ये आल्यानंतर मी विकून टाकेल. इथपर्यंत आला आणि परत तो स्टॉक खाली पडलेला आहे. आता सध्याला ती बऱ्यापैकी नुकसान मध्ये आहे. जेवढी तिची इन्व्हेस्टमेंट होती ऑलमोस्ट ती हाफ झालेली आहे. तर असं काही तुमच्यासोबत होऊ नये म्हणून डिसिप्लिनने वर्क करा, तुम्हाला शेअर मार्केटमध्ये नक्की रिटर्न मिळणार. इन शॉर्ट आज आपण लेक्चरमध्ये काय बघितलेलं असेल, जर डाऊन ट्रेंड असेल तर सेलची एंट्री घ्यायची, अप ट्रेंड असेल तर बायची एंट्री घ्यायची आहे. जर समजा एखाद्या ठिकाणी आपल्याला काउंटर ट्रेड करायचं असेल, डाऊन ट्रेंड असेल आणि इथे जर स्ट्रॉंग सपोर्ट मिळत असेल तर या ठिकाणी आपण बाईंगचा विचार करू शकतो. पण हा बाईंगचा विचार करताना आपल्याला बरेचसे सपोर्टिंग इंडिकेटर्सचा स्टडी करणं बाकी आहे. वेगवेगळे इंडिकेटर्स लावून आपण या ठिकाणी बाय करणं योग्य आहे की अयोग्य आहे याचं डिसिजन घेऊ शकतो. किंवा जर सपोर्ट पासून जर तो स्टॉक वरती निघाला आणि या हायच्या वरती जर तो गेला तर या ठिकाणी तुम्ही एंट्री घेऊ शकता. एंट्रीच्या वेळी स्ट्रिक्ट स्टॉप लॉस लावणं गरजेचं आहे. जर एखाद्या ठिकाणी जर रेजिस्टन्स असेल तर रेजिस्टन्स मध्ये ह्या झोन मध्ये काय होतंय ते बघायचंय तुम्हाला. रेजिस्टन्स पासून खाली निघाल्यानंतर जर त्याने एखादा या हायर हाय पेक्षा जर एखादा लोअर हाय जनरेट केला इकडे, तर इकडे तुम्ही सेलिंगचा विचार करू शकता. ओके, याला काउंटर ट्रेडिंग बोलतात. डाऊन ट्रेंड असताना बुलिशचा विचार करणे, this is called counter trading. किंवा इथे आपल्याला चार्ट पॅटर्न्स मिळतात, like head and shoulder pattern मिळाला, डाऊन ट्रेंड मध्ये हेड अँड शोल्डर मिळाला तर इथे बिंदास्त बाय करू शकतो. अप ट्रेंड मध्ये जर इथे हेड अँड शोल्डर मिळाला तर बिंदास्त सेलिंगचा विचार करू शकतो. इकडे एखादा डबल बॉटम तयार झाला असेल तर इकडे तुम्ही बाय करू शकता. इकडे एखादा डबल बॉटम तयार झाला असेल तर इकडे सेल करू शकता. किंवा इथे मध्ये कुठेतरी रायझिंग वेज किंवा फॉलिंग वेज वगैरे तयार झालं असेल, ह्याच्या ब्रेकआउटवर ब्रेकडाऊन वरती तुम्ही ट्रेडिंग करू शकता. ट्रेड घेतल्यानंतर त्याच्यामध्ये इंटॅक्ट राहण्यासाठी म्हणजे आपली पोझिशन कॅरी फॉरवर्ड करण्यासाठी इथला स्टॉप लॉस स्टॉक इथे गेल्यानंतर इथे मूव्ह करायचा, स्टॉक परत इथे आल्यानंतर इथे मूव्ह करायचा इथे. ओके, प्रत्येक वेळी तुमचा स्टॉप लॉस ट्रेल करणं गरजेचं आहे. ओके, तर हे सगळे मुद्दे आपण आज बघितलेले आहेत. लक्षात घ्या, जेव्हा एखादा स्टॉक बुलिश मोमेंटम मध्ये असतो त्यावेळेस तो काय करत असतो, बुलिश मोमेंटम 70%ची देतो आणि बेरिश मोमेंटम साधारण 20 ते 30%ची देतो. परत बुलिश मोमेंटम 70%ची, परत बेरिश मोमेंटम 30%ची, परत बुलिश मोमेंटम 70%ची. जर समजा आपण एखादा स्टॉक बुलिश मोड मध्ये असेल आणि जर बेरिश आपण एंट्री घेत असू, म्हणजे सेलिंगची एंट्री जर आपण घेत असू, तर आपलं जे टार्गेट आहे ते छोटं असणार आहे. पण जर बुलिश मोड मध्ये आपण जर बाईंगची एंट्री केली तर आपलं इथलं टार्गेट जे असणार आहे ते मोठं असणार आहे. ओके, तसंच सेम डाऊन ट्रेंडचं आहे. आता सपोज हा स्टॉक डाऊन ट्रेंड मध्ये आहे, जर समजा या ठिकाणी तुम्ही जर बाईंगची एंट्री घेतली तर तुमचा स्टॉक इथपर्यंतच जाणार आहे, परत तो इथून खाली पडणार आहे. इकडे एक लोअर हाय जनरेट करणार स्टॉक आणि इथून खाली पडणार. ओके, बेरिश मोमेंटम मध्ये काय असतं, सेलर्स अग्रेसिव्ह असतात, स्टॉक पडताना जोरदार पडणार पण बायर्सचं प्रेशर कमी पडणार. सेलर्स हवी असल्यामुळे बाईंग प्रेशर इकडे कमी पडणार आणि परत आणखीन जोराने स्टॉक पडणार, परत इकडे बाईंगचा फोर्स कमी लागणार, सेलिंगचा फोर्स जास्त लागणार. मग सेलिंग साईडला जेव्हा स्टॉक असतो आणि त्यावेळी जर आपण सेलिंगची एंट्री घेतली तर आपले विनिंगचे किंवा आपल्याला जास्त मार्क पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. ओके, जर बाईंग साईडला आपण असू आणि बाईंग साईडला जर आपण बाईंगची एंट्री घेत असू तर परीक्षेमध्ये आपण हायेस्ट गुणांनी उत्तीर्ण होऊ शकतो. जर बाईंग साईडला जाऊन आपण सेलिंगची एंट्री घेतली तर इकडे कमीच मार्क पडणार आपल्याला. ओके, आणि जरी ह्याच्यामध्ये आपण पास झालो तरी सुद्धा आपण कमी मार्कांनी पास होणार. ओके, त्याच्यामुळे बाईंग साईडला बायची एंट्री, सेलिंग साईडला सेलची एंट्री, डाऊन ट्रेंड मध्ये सेल, अप ट्रेंड मध्ये बाय, आणि साईड वेज मध्ये काहीच नाही करायचं. साईड वेज मधून जोपर्यंत आपण बाहेर निघत नाही तोपर्यंत आपण याला बॉक्स मध्येच ठेवणार. जेव्हा इथून तो बाहेर निघणार त्यावेळेस आपण या ठिकाणी ट्रेडिंग करू शकतो किंवा या ठिकाणी ट्रेडिंग करू शकतो. आणि साईड वेज मध्ये जे स्टॉक अडकतात तेच सर्वात जास्त रिटर्न्स देतात. एखादा स्टॉक अपट्रेंड मध्ये असेल, इथून तो साईड वेज मध्ये जात असेल, परत इथून अपट्रेंड मध्ये, परत साईड वेज मध्ये जात असेल, तर हा स्टॉक सर्वात बेस्ट स्टॉक आहे. बजाज फायनान्स, बजाज फायनान्स हा स्टॉक तुम्ही जरा स्टडी करा आणि मला सांगा की ह्या स्टॉक वरून तुम्हाला काय समजतंय. Okay, Bajaj finance. Next lecture पासून आपण थोडे कॅन्डलस्टिकचे ऍडव्हान्स पार्ट बघायला सुरुवात करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण ट्रेडिंगचे इंडिकेटर्स शिकायचा प्रयत्न करणार आहोत.
योग्य प्रॅक्टिस करा. काहीही डाऊट असतील तर कधीही मला मेसेज टाका. मला वेळ मिळाल्यानंतर मी त्याचा रिस्पॉन्स देईल तुम्हाला. आणि आजचा होमवर्क असा आहे, जिथे जिथे तुम्हाला एखादा बुलिश रिव्हर्सल मिळत असेल, एखादा बुलिश रिव्हर्सल मिळत असेल चार्ट पॅटर्नवर आणि एखादा बेरिश रिव्हर्सल मिळत असेल, म्हणजे ट्रेंड चेंज होत असेल, लाईक असा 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 तो ट्रेंड आहे आणि या ठिकाणी जर तो चेंज होत असेल असा, तर या ठिकाणी मला मार्क करून तुम्ही मला ह्याचे स्नॅप काढून पाठवायचे. ओके, डाऊन ट्रेंड मध्ये पण जर असा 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 ट्रेंड असेल तर ज्यावेळेस तो हायर हाय तयार करायला सुरुवात करेल किंवा Higher Lows तयार करायला सुरुवात करेल, तर मग या ठिकाणी तुम्ही मला मार्क करून पाठवू शकता. ओके, जास्तीत जास्त चार्ट बघायला सुरुवात करा, तुमच्या डोळ्यांना आणि मेंदूला सवय होईल आणि तुम्ही पटापट ट्रेडिंग कडे वळाल. अजून ना आता नेक्स्ट लेक्चर पासून आपण एक गेम खेळायला सुरुवात करणार आहोत. त्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला नेक्स्ट लेक्चर मध्ये दिले जातील आणि जो त्या गेम मध्ये विनर असेल त्याला माझ्याकडून एक बक्षीस मिळणार आहे. ओके, भेटूया आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये.